लोहगाव येथे सरपंचपदी वर्षा इथापे तर उपसरपंचपदी अर्जून शिंदे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. लोहगाव येथे सरपंचपदाच्या निवडीसाठी गुरुवारी विशेष ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी अकरा वाजता सुरू झालेली निवडणूक प्रक्रिया दुपारी दोन वाजेपर्यंत चालू होती. यावेळी सरपंचपदासाठी वर्षा इथापे यांचा एकमेव अर्ज आला तर उपसरपंच पदासाठी अर्जुन नामदेव शिंदे यांचाही एकमेव अर्ज दाखल झाला. त्यामुळे निवडणूक अधिकारी एन एस जोशी यांनी वर्षा गणेश इथापे यांची सरपंचपदी तर अर्जुन शिंदे यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याची घोषणा केली. यावेळी अकरा सदस्यांपैकी तीन सदस्य गैरहजर होते. ही निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी ग्रामसेवक सखाराम दिवटे, तलाठी शेरखाने यांनी सहकार्य केलं.
गावामध्ये जी रखडलेली पाणी पुरवठ्याची जी भारत निर्माण योजना आहे ती आम्ही रख रखडलेली अस रखडलेली असली तरी ती आम्ही पूर्णत्वाला नेऊ. परत गावामध्ये जे बाजारपेठ आहेत, त्यांचं जे नादुरुस्त वटे आहेत त्यांची आम्ही व्यवस्था सुरुवातीला पूर्ण करू आणि गावामध्ये परत सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते निर्माण करू आम्ही. आणि गावात गावातील गावकऱ्यांचा आणि विशेष म्हणजे महिलांसाठी आम्ही काही ना काही योजना आम्ही राबवत राहणार आहे. तसंच शौचालय, निर्मल भारत योजना ही आम्ही आमच्या गावामध्ये राबवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. परत तसेच काही नवीन योजना असल्या किंवा गावकऱ्यांनी सुचवल्या तर आम्ही त्याच्यावर खरे उतरण्याचे आमच्या परीनं पूर्ण प्रयत्न करू.
Kiran Kale, A I N news, Aurangabad.
Ganpati Bappa Morya.
Ganpati Bappa Morya. वेगवेगळ्या गणेश मंडळाचे वेगवेगळे देखावे
आपल्या गणेश मंडळाचे देखावे दाखवा.
आता ए I news चॅनलवर.
संपर्क करा चौऱ्याण्णव तेवीस चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणपन्नास.
उत्सवातला राजा, उत्सव न्यारा, उत्सव प्यारा, उत्सव रे.